श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भाविक हो. जगात सगळं काही दिसतं पण ईश्वर दिसत नाही. आज आपण समजून घेऊया ईश्वर दर्शन म्हणजे नेमकं काय असतं. समर्थ रामदास स्वामींनी दासबोधमध्ये सांगितलं आहे, पण आपण ते सहज भाषेत आपल्या जीवनाशी जोडून समजून घेऊया. ईश्वर दर्शन म्हणजे नक्की काय? स्वामी समर्थ सांगतात, आपला आत्मा म्हणजे ईश्वराचा तुकडा आहे. जसं समुद्रातल्या प्रत्येक थेंबात समुद्राचं पाणी असतं, तसंच प्रत्येक माणसाच्या आत ईश्वर आहे. आपल्यामध्ये असलेला जिवंतपणा, चैतन्य हाच ईश्वराचं रूप आहे. आपण जेव्हा श्वास घेतो, विचार करतो, हसतो, रडतो, ते सगळं ईश्वराच्या शक्तीनेच होतं. पण आपण चुकतो कुठं? आपण म्हणतो, मी हा देह आहे, मी अमुक आहे, मी तमुक आहे. हीच भावना आपल्याला ईश्वरापासून दूर ठेवते. जसं एखादा आरसा मळालेला असेल तर आपला चेहरा दिसत नाही, तसंच आपलं मन राग, लोभ, भीती, मत्सर यांनी भरलेलं असतं, तर ईश्वर दिसत नाही. ईश्वर म्हणजे काही बाहेर कुठे डोंगरावर बसलेला नाही, तो आपल्याच आत आहे, आपल्या हृदयात आहे, आपल्या प्रत्येक श्वासात, आपल्या चांगल्या विचारांमध्ये आहे. पण त्याचं दर्शन कसं होईल? जेव्हा आपलं मन शांत होतं, आपण वाईट विचार सोडतो, अहंकार, राग, मत्सर कमी करतो आणि ईश्वराचं नाव घेत राहतो, तेव्हा आपलं मन त्या मोठ्या ईश्वराच्या मनाशी जुळतं. जसं एक छोटं पाणी थेंब समुद्रात मिसळलं की समुद्राचा भाग होतो, तसंच आपलं जीव जेव्हा त्या परमेश्वरात मिसळतो तेव्हा जीव आणि शिव एक होतात. त्यावेळी आपल्याला आतून जाणवतं, मी वेगळा नाही, मीच ईश्वर आहे. मी जिथं पाहतो तिथं ईश्वर आहे. तेव्हाच ईश्वर दर्शन होतं. ते डोळ्यांनी पाहायचं नसतं, ते मनाने, भावनांनी आणि अनुभवाने जाणायचं असतं. थोडक्यात सांगायचं तर ईश्वर आपल्या बाहेर नाही, तो आपल्या आत आहे. मन शांत ठेवा, चांगले विचार ठेवा, सतत ईश्वराचं नाव घ्या. मनातून मी हा देह आहे ही भावना काढा आणि जेव्हा तुमचं मन पूर्ण शांत, स्वच्छ आणि प्रेमाने भरलेलं होईल तेव्हा तुम्हाला जाणवेल ईश्वर मीच आहे. तोच क्षण म्हणजे ईश्वर दर्शन. ह्यावर मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगेन. ती कोणत्याही धर्माची नाही, ती प्रत्येक मनुष्याची आहे. कथा आहे देव कुठे आहे. एका गावात गणू नावाचा एक साधा माणूस राहत होता. तो गरीब होता, मनानं खूप भक्त होता. दररोज मंदिरात जाऊन देवाला नमस्कार करून म्हणायचा, देवा मला दर्शन दे, एकदा तरी दाखव तू खरा आहेस, तुझं अस्तित्व आहे. तो रोज प्रार्थना करायचा, पण काहीच घडत नव्हतं. हळूहळू त्याला राग यायला लागला. एक दिवस तो मंदिरात जाऊन मोठ्याने ओरडला, देवा तू खरंच आहेस का? असशील तर माझ्यासमोर ये. मंदिरात सगळे शांत झाले, पण देव मात्र दिसला नाही. रागारागात गणू घराकडे निघाला. रस्त्यात त्याने पाहिलं, एक म्हातारी बाई झाडाखाली बसून रडत होती.
तिला पायात जखम होती आणि कोणी मदत करत नव्हतं. गणू थांबला. त्याने आपल्या अंगावरचं अंगरख फाडून तिला बांधून दिलं. थोडं पाणी पाजलं आणि म्हणाला, आई, काळजी करू नकोस, तुझं रक्षण देव करेल. ती म्हातारी त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली, बाळा, आज माझा देव तूच आहेस. गणू थोडं हसला आणि पुढे गेला. थोडं पुढे त्याने पाहिलं, एक लहान मुलगा रस्त्याच्या कडेला उभा रडत होता. तो हरवला होता. गणूने त्याला विचारलं, काय झालं रे? मुलगा म्हणाला, माझं घर सापडत नाही. गणूने त्याला उचललं आणि गावात शोधत नेला. शेवटी त्या मुलाला मुलाचं घर सापडलं. आई दारात आली आणि गणूच्या पायाशी पडली. माझ्या लेकराला तू वाचवलंस, तूच माझा देव आहेस. गणूला कळेना काय बोलावं. तो शांतपणे घरी आला. त्या रात्री त्याला झोप लागली नाही. त्याचं मन म्हणालं, देवा, तुझं दर्शन दे असं मी म्हणालो होतो, पण आज जे झालं ते काय होतं? त्या क्षणी त्याला आतून एक आवाज आला, गणू, मी तुला दर्शन दिलं होतं, त्या म्हातारीतून, त्या मुलातून. तू जिथं जिथं प्रेमाने मदत केली तिथं तिथं मीच होतो. गणूच्या डोळ्यात पाणी आलं. तेव्हा त्याला कळालं, ईश्वर मूर्तीमध्ये नाही, तर तो प्रत्येक जीवात आहे. जेव्हा तू कोणाचं दुःख कमी करतोस, तेव्हाच तुला ईश्वर भेटतो. त्या दिवसापासून गणू रोज मंदिरात गेला, पण देवाला म्हणायचा, देवा, मी तुझं दर्शन शोधत नाही, कारण आता मला माहीत आहे तू माझ्यातच आहेस, माझ्या भोवती आहेस, प्रत्येकात आहेस. कथेचा अर्थ असा की ईश्वर कुठे बाहेर नाही, तो प्रत्येकात आहे. आईच्या प्रेमात, मुलाच्या निरागसतेत, एखाद्या अनोळखीच्या हसण्यात आणि आपल्या अंतःकरणात. ईश्वर दर्शन म्हणजे डोळ्यांनी देव बघणं नव्हे, तर मनानं अनुभवणं. सगळ्यात देव आहे असं जाणवणं. तेव्हा आपलं मन शांत होतं, भीती नाहीशी होते आणि आपण म्हणतो शिवोहम, म्हणजेच मीच ईश्वर आहे आणि सर्वत्र तोच आहे. पण जेव्हा मन शांत होतं तेव्हाच ईश्वर भेटतो. आणि या शांततेचा प्रवास सुरू ठेवायचा असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी समर्थ, ईश्वर आणि भक्तीच्या अशा आणखी दिव्य कथा ऐकत राहा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आमचा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत थेट पोहोचण्यासाठी मदत होईल, कारण प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला भावनिक आणि आध्यात्मिक ऊर्जा देईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.